वाघाने धडका दिल्यावर
विशाल.
खूप गंभीर घडलेली आहे आणि आता इथे एक वाघ पण पकडल्यात आहे, बंदिस्त आहे, पण तो इतका चिडलेला आहे की ते असं जर माणसांना पाहिलं तरी तिकडनं असं चवतळतोय आणि पूर्ण जे बंद आहे ते असं हलतंय. लोक तिथून पण भयभीत आहे की हाय हे काय करायचं. आणि हे वन अधिकारी असं म्हणणे आहे की इकडनं शेतकऱ्यांचं सगळ्या म्हणणे आहे की इकडनं वाघ घेऊन तिकडं सोडतात आणि हा चिडलेला वाघ परत माणसावरच हल्ला करतो. प्रत्येकाला हीच भीती आहे की हा वाघ आहे, हा तुम्ही तोच पकडताय का तोच वाघ आहे का दुसरा आहे. फक्त तुम्ही जो वाघ आहे त्याचं प्रत्येक वाघ वेगवेगळाच आहे आणि काही लोकांनी ते वाघ पाहिलेत आणि धरून नेलेले सोडलेले पण पाहिलेत. तेव्हा जे आहे ते फक्त वन अधिकाऱ्याला म्हणणे आहे लोकांचं, शेतकऱ्यांचं, आमच्या शेतात वाघ नको आहे. आमच्या महिला वगैरे सगळ्या भयभीत. एक याच्या पाठीमागे एक मुलीचा देह गेलाय, मुलाचा गेलाय, आजीचा गेलाय. आता असे किती मुलं आणि किती महिला आणि किती पुरुषांवरती आणि असे आमच्या गावात 11 पिंपरखेड ते जांबूत अशा 11 जणांचा मृत्यू झाला. याच्यात कोणताही काही शासनाकडून झालेलं नाहीये, म्हणून हे सगळं शेतकरी चिडले. त्याला एवढंच कारण आहे की एवढे 11 देह जाऊन सुद्धा काही सरकार करत नाहीये, वन अधिकारी करत नाहीत. मग याच्यावर किती माणसांचे देह गेले पाहिजेत आणि मग तेव्हा न्याय मिळेल. लोक उपाशी पोटी पळतात, त्यांना तशाच चक्र येऊन मरायला बसलेत ह्या वाघापायी. वाघ तर लांबच राहिलाय. आणि एवढंच अधिकाऱ्यांना सांगणे का तुमचा वाघ तुम्ही जिकडं होता तिकडं राहू द्या. पहिलं जसे शेतकरी आनंदी होते का वाघ नव्हते तुमच्या वनात कुठं होते तिकडं राहू द्या. आणि एवढाच न्याय पाहिजे शेतकऱ्यांना सगळ्यांना.
आता जो बिबट्या पकडलाय त्या संदर्भात काय निर्णय घेतलेला आहे तुम्ही?
आता त्या सगळ्या शेतकऱ्यांचं म्हणणे आहे, आमचं बाळ गेलंय, आम्ही त्या वाघाला तुमच्याकडे देणार नाही. जे काय असेल ते आमच्या समोर तुम्ही त्या वाघाचं करावा, एवढंच शेतकऱ्यांचं म्हणणे आहे. नाही तर तुम्ही त्याला गोळ्या घाला, मारा, कसं करा, किंवा तो आया असा पिंजऱ्यात राहू द्या आणि तसंच मरू द्या. जसं आमचं बाळ गेले आम्ही त्याच्यासाठी घोकणा घालतोय, तसंच तुम्ही पण त्या वाघाचं आम्ही त्याला इथून हलवून देणार नाही, असं प्रत्येक शेतकऱ्याचं म्हणणे आहे.